नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I टीचा शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज सुरुवात करूया मका पीक व्यवस्थापन भाग पहिला या सिरीजसाठी. तर आपण मागे बघू शकता, ही जी मका दिसते तुम्हाला, तर ह्या मकाची लागवडीची तारीख आहे वीस जून. वीस जून या तारखेला आपण ही मका Mahycoची Mahycoची अडतीस पंचेचाळीस एस या व्हरायटीचा आपण इथे वाण निवडलेला आहे. आणि दोन ओळीमधील अंतर आपण बघू शकता चोवीस इंच आहे. दोन ओळीमधील अंतर चोवीस इंच आणि दोन झाडामधील, दोन रोपामधील जे आपण व्हर्टिकल म्हणतो, तर व्हर्टिकल डिस्टन्स हे आहे आपलं सहा इंच. तर आपण टोकन पद्धतीने याची लागवड केलेली आहे. टोकन पद्धतीमुळे एकसारखे बी पडते, एकसारखा उतार होतो, तर बियाची खोलीही एकसारखी पडते. आधुनिक पद्धतीने लागवड केलेल्याचे हे फायदे होतात. आपण ही व्हरायटी निवडण्यामागे मेन कारण असं आहे की हिचा मॅच्युरिटी पिरियड जो आहे तो ninety five to hundred days आहे. म्हणजे पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये ही मका मुरघाससाठी म्हणजे जनावरांच्या चाऱ्यासाठी कटिंगसाठी येते. आणि कमीत कमी एकशे दहा ते एकशे वीस दिवस हिचे ग्रॅन्युल्स तयार होण्यासाठी म्हणजे दाणे तयार होण्यासाठी एकशे दहा ते एकशे वीस दिवस घेते. Mahycoकडे वाणांचं म्हणजे व्हरायटीचं खूप चांगलं कलेक्शन आहे Mahyco कंपनीकडे. त्यापैकीच हा अडतीस पंचेचाळीस एस हा एकदम टॉप क्वालिटीचा मकाच्या बाबतीत ही व्हरायटी आहे. हा वाण जो आहे तो खूप छान आहे. आणि सांगायचं म्हणजे की बेसल डोस ज्यावेळेस आपण लागवड केली त्यावेळेस टोकन पद्धतीने केली आणि बेसल डोस त्यावेळेस आपण महाधनचं, आपण महाधन हे ब्रँड आहे, याचं महाधनचं आपण झिंक सल्फेट एकरी दहा किलो आणि त्याचं महाधनचं क्रॉपटेक आठ एकवीस एकवीस नऊ चोवीस चोवीस हे दोन्ही एक एक बॅग म्हणजे चाळीस चाळीस किलो ऐंशी किलो आणि जे झिंक सल्फेट आहे दहा किलो महाधनचं, असं नव्वद किलो बेसल डोस हा आपण वापरलेला आहे. लागवड केल्यानंतर ताबडतोब आपण प्री इमर्जन्स हर्बिसाईड वापरू शकतो आणि काही दिवसानंतर म्हणजे सतरा ते तीस, मी पुन्हा सांगतो सतरा ते तीस तीस दिवसापर्यंत देखील आपण पोस्ट इमर्जन्स हर्बिसाईड वापरू शकतो. प्री इमर्जन्समध्ये आपण ॲट्रॅझिन वापरू शकतो. ॲट्रॅझिन कुठल्याही चांगल्या कंपनीचं, ब्रँडेड कंपनीचं घेऊन आपण त्याचे रिझल्ट बघू शकता प्री इमर्जन्समध्ये. आणि पोस्ट इमर्जन्समध्ये बी एस एफ या ब्रँड कंपनीचं टिंजर हे औषध टॉप्रामॅझोन घटक असलेलं तीस मिली प्रति एकर एकशे ऐंशी ते दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण स्प्रे घेऊ शकता. आणि लष्करी अळीचा प्रादुर्भाव त्यावेळेस नॉर्मल होता, कारण पाऊस लागून होता. पाऊस असल्यामुळे, कंटिन्युअसली पाऊस असल्यामुळे मकाच्या पोंग्यामध्ये म्हणजे जो गाभा आहे त्यामध्ये दहा ते बारा तास कंटिन्युअसली पाणी जर साचून राहिलं तर अळीचा नव्याण्णव टक्के कंट्रोल भेटतो आपल्याला. तर तरी देखील कुठेतरी थोड्या प्रमाणात, तुरळक प्रमाणात अळी आपल्याला लष्करी अळी आढळून आली. त्यासाठी आपण एक सेफ झोन म्हणून सिंजेंटा कंपनीचं प्रोक्लेम हे जे प्रोडक्ट आहे त्यात emamectin benzoate five percent S G फॉर्ममध्ये आहे, तर ते आपण आपण टिंजरमध्ये मिक्स करूनही घेऊ शकता. त्याचं काही साईड इफेक्ट होणार नाही, त्याचा रिझल्ट दिसणार, तणनाशकाचाही रिझल्ट दिसणार, प्लस तुम्हाला एमॅमॅक्टिन बेन्झोएटचाही रिझल्ट दिसणार, म्हणजे गवतही जाळणार, नाळीही मरणार. तर ते हां, आणि इमामॅक्टिन बेन्झोएटचं कंटेंट जे आहे ते आपण अर्धा ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे घेऊ शकता, अर्धा ग्रॅम पर लिटर याप्रमाणे. आपला पंप वीस वीस लिटरचा असेल तर आपण दहा ग्रॅम घेऊ शकता, पंधरा लिटरचा असेल तर आपण त्या माप येतं त्यांना साडेसात ग्रॅम घेऊ शकता. आज आपला प्लॉट हा तीस दिवसाचा झाला. आजपर्यंत आपण एकच स्प्रे घेतलेला आहे, जो की आपण दहा जुलैला घेतला. म्हणजे प्लॉट वीस दिवसाचा झाल्यानंतर आपण जो पहिला स्प्रे घेतला त्यात आपण टिंजर घेतलं आणि प्लस इमामॅक्टिन बेन्झोएट हे जे कंटेंट असलेलं आपण सिंजेंटा ब्रँडचं प्रोक्लेम घेतलं. आपण प्लॉटही बघू शकता, माझ्या मागे प्लॉट आहे. दिस is resistance capacity या मायकोच्या व्हरायटीची चांगली असल्यामुळे प्लॉट एकदम स्वच्छ आहे, कुठेही आळींचा जास्त प्रादुर्भाव नाही, काहीच नाही. मायकोकडे विविध प्रकारच्या बियाण्यांचं खूप छान कलेक्शन आहे Mahyco ब्रँडकडे. तर भेटूया आपण पुढील माहितीसाठी पुढील व्हिडिओमध्ये. So please do share, like and subscribe. Thanks for watching.